मित्रांनो, ए आयचे हजारो टूल्स आहेत आणि रोज नवीन नवीन टूल्स मार्केटमध्ये येत आहेत. प्रत्येक टूल वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करत असतो आणि आपण हे टूल्स जे आहेत ते ट्राय करत असतो. जर आपल्याला अनेक ऍक्टिव्हिटी एकाच टूलमध्ये करायला मिळाल्या तर असं टूल नक्कीच आपल्याला आवडेल. आणि मी सुनील निकम Coding Kattaमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी असंच एक टूल तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. एक टूल अनेक ऍक्टिव्हिटी. याच्यामध्ये महत्वाची ऍक्टिव्हिटी जी मला आवडलेली आहे ती म्हणजे व्हिडिओ फेस स्वॅप. आपण बऱ्याच गोष्टी तर करतो, टेक्स्ट पासून इमेज जनरेट करता येते, त्यानंतर इमेज पासून व्हिडिओ जनरेट करता येतो, इमेज इन्हान्समेंट करता येते, बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येतं, बऱ्याच गोष्टी तर तुम्ही करू शकता. ह्या टूलमध्ये त्या ऍक्टिव्हिटी आहेत, पण ह्या टूलची सगळ्यात वेगळी ऍक्टिव्हिटी कोणती आहे तर ती म्हणजे फेस स्वॅप, व्हिडिओ मधला चेहरा बदलणे किंवा इमेज मधला चेहरा बदलणे. आणि मग हे कसं करायचं हे आपण आजच्या या टूलमध्ये बघूयात. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये ही व्हिडिओ शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत असतो आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बेल आयकॉन देखील प्रेस करून घ्या. चला आपण प्रॅक्टिकली बघूयात हे टूल कशा पद्धतीने आपल्याला वापरता येऊ शकतं. बघा आता हे जे टूल आहे आर्टिंग डॉट ए आय, याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्याला करता येतात. याच्यामध्ये तुम्ही फीचर्समध्ये गेलात तर तुम्हाला इथे दिसतंय बघा, टेक्स्ट टू इमेज तुम्ही तयार करू शकतात, इमेज टू इमेज तुम्हाला बनवता येऊ शकते. त्याच्यानंतर A I text to video तुम्ही तयार करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही A I image to video तयार करू शकतात, रेफरन्स टू व्हिडिओ बनवता येतील. फेस स्वॅपमध्ये तुम्हाला बघा ए I face swap तुम्हाला करता येईल, म्हणजे तुम्ही एका फोटोला दुसऱ्या फोटोचा फेस स्वॅप करू शकतात. बॅच स्वॅप हे एक फीचर आहे, म्हणजे एक फोटो आहे आणि हा फेस तुम्हाला सगळ्यांना अप्लाय करायचा आहे, तुम्ही एकाच वेळेला सगळ्यांना अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला व्हिडिओ स्वॅप दिलेला आहे बघा, A I video face swap, म्हणजे व्हिडिओमध्ये एका व्यक्तीचा चेहरा दुसऱ्या व्यक्तीला आपण स्वॅप करू शकतो. मल्टिपल फेस स्वॅप पण दिलेला आहे, म्हणजे अनेक चेहरे आहेत आणि सगळ्यांचे चेहरे तुम्हाला बदलायचे, तुम्ही ते सुद्धा या ठिकाणी करू शकता. तर हे पॉवरफुल फीचर आहे. काही ऑनलाईन टूल्स दिलेले आहेत त्यांनी बघा, जे इमेज टूल्स आहे त्याच्यामध्ये इमेज इन्हान्सर आहे, त्याच्यानंतर इमेजमधला वॉटरमार्क रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला वॉटरमार्क रिमूव्हर दिलेला आहे. त्याच्यानंतर ए I Superman generator दिलेला आहे, पिक्सेल आर्ट जनरेटर दिला आहे, क्लॉथ चेंजर दिलेला आहे, तुम्ही क्लॉथ्स चेंज करू शकता इमेजमधले, टॅटू जनरेटर दिला आहे. हे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स इमेजसाठी इथे भरपूर आहेत बघा, हे ट्राय करू शकतात. व्हिडिओ टूल्स पण तुम्हाला दिले आहेत, व्हिडिओ इन्हान्सर दिलेला आहे, व्हिडिओची क्वालिटी इन्हान्स करता येते, व्हिडिओमधला वॉटरमार्क सुद्धा तुम्ही इथून काढू शकतात. त्याच्यानंतर ए I video background तुम्हाला रिमूव्ह करता येऊ शकतं, म्हणजे व्हिडिओचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करा. हे देखील व्हिडिओचे खूप चांगले टूल्स तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. इमेज इन्हान्सरमध्ये तुम्हाला इमेजची क्वालिटी वगैरे इम्प्रूव्ह करता येऊ शकते. आता हे वापरायचं कसं आहे बघा हे टूल, याच्यामध्ये तुम्ही जेव्हा पहिल्यांदा साइन इन करता त्यावेळेला तुम्हाला फाईव्ह हंड्रेड कॉईन्स इथे मिळतात.
आणि हे फाईव्ह हंड्रेड कॉईन्स जे आहेत हे तुम्ही तुमच्या कामासाठी वापरतात. कसे वापरायचे बघा. आता इथे प्राइसिंगमध्ये जर आपण गेलो तर तुम्हाला इथे दिसतंय, तुम्ही जर विकत घेणार समजा कॉईन तर तुम्हाला नाईन पॉईंट म्हणजे नाईन पॉईंट नाईन्टी नाईन म्हणजे जवळपास टेन डॉलर्सला तुम्हाला आठशे कॉईन या ठिकाणी मिळतात आणि ते आठशे कॉईन तुम्ही मग वेगवेगळ्या पर्पजसाठी वापरू शकता. हे त्यांचे प्राईस आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथे ते वापर कसे होतील ते तुम्हाला दिले बघा. तुम्ही जेव्हा इमेज टू व्हिडिओ जनरेट करतात तर पॅरामीटर किती आहे त्याच्यामध्ये त्यानुसार तो कॉईन्स इथे यूज करतो. ट्रायल मात्र तुम्ही फ्री करू शकता. प्रत्येकाची ट्रायल तुम्हाला फ्री दिलेली आहे आणि मग तुम्ही तुमच्या कॉईन्स जे तुम्हाला मिळतात ते तुम्ही इथे कंझ्युम करत जातात. इथे बघा, आता व्हिडिओ फेस स्वॅप करायचा असेल तर एका सेकंदाची व्हिडिओ असेल तर तुम्हाला एक कॉईन त्या ठिकाणी कंझ्युम होते. भरपूर कॉईन आपल्याला डेली मिळतात. पाचशे कॉईन तुम्हाला रोज मिळत जातील. तुम्ही इथे क्लेम करत जा, तुमचे पाचशे कॉईन तुम्हाला रोज मिळतील. तुम्ही डेली इथे आलात तर तुम्ही इथे क्लेम करायचं. फाईव्ह हंड्रेड कॉईन्स तुम्हाला रोज ॲड झालेले दिसतील आणि ते कॉईन्स तुम्हाला ह्या पद्धतीने कंझ्युम करता येतील. म्हणजे आपण जर पाचशे कॉईन रोज घेतले आणि ते वापरले तर बऱ्यापैकी फ्री आपल्याला हे टूल वापरता येऊ शकतं. तर अशा पद्धतीने हे जे टूल आहे हे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येऊ शकतं. आपण आता याच्यातले काही फीचर्स, आता इमेज जनरेशन वगैरे हे तुम्ही ऑलरेडी बघितलं आहे, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण हे करू शकतो. आता आपल्याला या ठिकाणी स्वॅप जे आहे, फेस स्वॅप हे आपल्याला यूज करून बघायचं आहे. आता मी ए I face swap तुम्हाला ट्राय करून दाखवतो. बघा, इथे ए I face स्वॅपला आपण जाऊ आणि इथे बघा आता ए I face स्वॅपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, या ठिकाणी इथे ऑप्शन दिला आहे स्टार्ट स्वॅपिंग नाऊ, इथे तुम्ही क्लिक करा. तुम्हाला दोन फोटो या ठिकाणी द्यायचे आहेत. इथे बघा, सगळ्यात पहिल्यांदा तो म्हणतो अपलोड the target image, ज्याचा फेस तुम्हाला स्वॅप करायचा आहे ती इमेज तुम्ही इथे अपलोड करा. चला आता माझ्याकडे एक इमेज आहे ती मी या ठिकाणी अपलोड करतो. बघा, आपण आता इमेज स्वॅप ऑप्शन या ठिकाणी करून बघू. आता मी काय करतो बघा, या ठिकाणी ह्या दोन लहान मुली आहेत बघा. आता हां, ही एक मुलगी आहे आणि ही मी आता हिचा फेस बदलतो आणि ह्या मुलीचा फेस मी या मुलीला अप्लाय करतो. ठीक आहे, आता मी पहिला टार्गेट इमेज ही अपलोड करतो बघा इथे. आता इथे ही ह्या मुलीचा फेस मी इथे अपलोड केला आणि मला तिच्यासाठी जो चे दुसरा चेहरा हवा आहे, हां, अपलोड फोटो करतो इथे आणि ती दुसरी मुलगी जी आहे तिचा चेहरा मी हिला अप्लाय करतो. दुसरी ही मुलगी आहे बघा छोटी, हिचा चेहरा मी त्याच्यावर अप्लाय करतो. म्हणजे आता इथे तुम्हाला फेस स्वॅप होताना दिसेल बघा. आता बघा, आता हा ओरिजिनल फेस असा होता आणि आता तो फेस जो आहे तो आपल्याला स्वॅप करायचा आहे. हां, आता इथे स्वॅप फेस नावला क्लिक करू. तुम्ही आता बघून घ्या दोघं फोटो. आता हा फेस जो आहे तो फेस आपण ह्या मुलीवर अप्लाय करतो आहोत. इथे तुम्ही आता स्वॅप फेस नावला क्लिक करा आणि बघा आता त्यांचा फेस जो आहे तो आता इथे स्वॅप होताना दिसतोय. आणि अगदी काही वेळामध्ये, खूप वेळ पण नाही लागत, अगदी काही सेकंदात तुम्हाला तो फेस जो आहे तो स्वॅप झालेला दिसतो. आणि मग फेस स्वॅप केल्यानंतर तुम्ही ती इमेज जी आहे ती डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या पर्पजसाठी तुम्ही ती यूज करू शकता. बघा आता फेस स्वॅप झालेला आहे.
बघा आता आधी त्या मुलीचा फोटो बिफोर असा होता, बघा तुम्हाला इथे बिफोर आफ्टर बघता येतं, आधी असा होता आणि तो दुसऱ्या मुलीचा चेहरा त्याच्यावर अप्लाय झालेला दिसतो बघा या ठिकाणी, आणि स्माइलिंग फेस आहे तर तोच तिने अप्लाय केला बघा. म्हणजे इथे फेस फक्त चेंज झालेला दिसतो तुम्हाला, बिफोर आणि आफ्टरमध्ये हा फरक या ठिकाणी लगेच लक्षात येतो आहे, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. मी अजून एक वेगळा करतो. मी आता असं करतो की इथे एखादा ओल्ड मॅन आणि न्यू मॅन म्हणजे चेहरा खरंच बदलतोय का हे आपल्याला चांगल्या प्रकारे बघता येऊ शकतं. ठीक आहे, आता मी परत इथे चेंज फोटोला क्लिक करतो. आता मी या ठिकाणी हा तरुण मुलगा जो आहे बॉय वन हा अप्लाय करतो. बघा आता इथे मी एका तरुणाचा फोटो एका म्हाताऱ्याच्या फोटोने मी रिप्लेस करतो. ठीक आहे, आता याचा फेस जो आहे तो मी इथे एखादा ओल्ड मॅन जो आहे आता माझ्याकडे हा ओल्ड मॅनचा फेस मी त्याला अप्लाय करतो बघा आता. आणि आता बघा या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर आता सध्या हा फेस जो आहे हा आपल्याला नॉर्मली असा दिसतोय. ठीक आहे, बिफोर आफ्टर सेम आहे आता. ओके, आणि आता आपण याला स्वॅप करूयात. आता मी इथे स्वॅप फेस नावला क्लिक करतो आणि बघा या ठिकाणी काही सेकंदात तो फेस स्वॅप करेल आणि इथे मात्र फरक दिसेल आपल्याला, कारण आपण ओल्ड मॅनचा फेस त्याला अप्लाय करतोय त्यामुळे तो चेहरा जो आहे तो बऱ्यापैकी बदललेला या ठिकाणी आपल्याला दिसेल. तुम्ही तुमच्या ओळखीतले चेहरे जेव्हा टाकता त्यावेळेला ते लक्षात येते, कारण हेअरस्टाईल बाकीच्या गोष्टी सेम राहतात. बघा आता बिफोर हा असा होता आणि आफ्टर बघा त्याला ओल्ड मॅनचा फेस आपण अप्लाय केला तर चेंज दिसतोय बघा या ठिकाणी, कम्प्लिटली चेंज आपल्याला दिसतो. हेअरस्टाईल तीच राहणार, फेस फक्त बदललेला असेल. बघा त्या ओल्ड मॅनचा फेस, तुम्ही याचे डोळे बघा आता, हा ओल्ड मॅनचे डोळे बघा आणि हा जो यंग होता त्याचे डोळे बघा, तुम्हाला चेंज झालेले दिसतात बघा. कंप्लीट सगळ्या गोष्टी तुम्हाला चेंज झालेल्या दिसतात. आणि मग हा जो चेंज झालेला फोटो आहे हा तुम्ही इथून डाउनलोड करून तुमच्या पर्पजसाठी यूज करू शकता. जर तुम्ही याला शेअर केलं कुठे फेसबुकवर वगैरे किंवा कुठल्याही सोशल मीडियाला तर तुम्हाला हंड्रेड कॉईन्स तुमच्या या कॉईन्समध्ये ॲड झालेल्या दिसतील, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी ते अजून वापरता येऊ शकतं. तर आता हे झालं इमेजमधला फेस स्वॅप कसा करायचा. आता आपण व्हिडिओमध्ये फेस स्वॅप करून बघूया या ठिकाणी. चला आता मी ए I video
आपण इथे face स्वॅपमध्ये व्हिडिओ फेस स्वॅप हा ऑप्शन या ठिकाणी प्रॅक्टिकली करून बघूया. आता मी इथे ए I video face स्वॅपमध्ये जातो आणि इथून आपल्याला फेस स्वॅप करायचा आहे. आता इथे तुम्ही या टूलवर काय करायचं बघा, पहिल्यांदा आपल्याकडे असलेली एक व्हिडिओ त्याची maximum size two hundred M बीपर्यंत असली पाहिजे, हे लिमिट आहे. आणि ती जी आहे ती या दोघांपैकी कुठल्या एका फॉर्मॅटमध्ये पाहिजे, एम पी फोर किंवा डब्ल्यू ई बी एम ना फॉर्मॅटमध्ये असली पाहिजे. ठीक आहे, आता ही व्हिडिओ इथून मी एक अपलोड करतो. माझ्याकडे एक क्लिप आहे व्हिडिओची, ही छोटीशी क्लिप आहे, ही मी अपलोड करतो. एक लेडीज आहे आणि ती स्माईल करते आहे. ठीक आहे, आणि ही क्लिप मी अपलोड केली आणि मला त्या लेडीजच्या जागेवर एक ओल्ड मॅ वुमेन आहे, ही एक म्हातारी आजी आहे आणि हा चेहरा मला त्या व्हिडिओमध्ये फेस स्वॅपमध्ये यूज करायचा आहे.
ओके, आता मी दोघं गोष्टी त्याला प्रोव्हाइड केल्यानंतर इथे तुम्ही आता जर एच डी क्वालिटी तुम्हाला करायची असेल तर तुम्ही हे सिलेक्ट करा आणि इथे एट कॉईन्स तो कंझ्युम करेल. इथे क्रिएट एटला क्लिक करा. आता इथे गोल्डन कॉईन्स तो मागतोय, आपल्याकडे ज्या कॉईन आहेत त्या सिल्वर कॉईन आहेत. ठीक आहे, मग मी असं करतो, एच डी क्वालिटी न घेता एक नॉर्मल क्वालिटीमध्ये करतो. फ्रीमध्ये तुम्हाला नॉर्मल क्वालिटी मिळेल, एच डी क्वालिटी हवी असेल तर तुम्हाला गोल्ड कॉईन यूज करावे लागतील. ठीक आहे, मी इथे क्रिएट एट म्हणजे एट कॉईन्स तो वापरेल आपल्या या टोटल कॉईन्सपैकी आणि फेस स्वॅप या ठिकाणी करेल. आता इथे फ्रीमध्ये जेव्हा तो करतो तेव्हा इथे तुम्हाला एक वेटिंग क्यू दिसतोय बघा, तो दाखवतोय की सध्या क्यूमध्ये पंचवीस टास्क आहेत, म्हणजे बरेच लोक हे वापरताय आणि हे टास्क एक एक कमी कमी होताना दिसतं बघा. आता आपला नंबर लागतोय, म्हणजे आता एकवीस आपल्या आधी आहेत, मग वीस आहेत. हे आता आपला व्हिडिओ जो आहे तो अंडर प्रोसेस या ठिकाणी दिसतोय आणि अंडर प्रोसेसमध्ये तो आपल्याला काही सेकंद तो या ठिकाणी घेतो आणि काही सेकंदात आता आपली क्लिप लहान आहे, तुमचा व्हिडिओ किती मोठा आहे त्याच्यावर ते डिपेंड करतं आणि काही सेकंद किंवा मिनिटात तो ते करेल. आता इथे प्रोग्रेस पण खाली दिसतोय बघा जरा तुम्हाला या ठिकाणी फोर्टी फोर पर्सेंट झाला आहे, हंड्रेड पर्सेंट प्रोग्रेस झाला की आपल्याला तो व्हिडिओ रेडी मिळेल आणि मग तुम्ही त्या व्हिडिओला डाउनलोड करून घेऊ शकतात. ओके, आता व्हिडिओ आपला रेडी आहे. आता इथून तुम्ही त्याला डाउनलोड करून घ्या पहिले आणि मग त्याला प्रिव्ह्यू करून आपण या ठिकाणी बघूयात. आता मी हा व्हिडिओ डाउनलोड करतोय बघा, इथे इथे डाउनलोड झाला आहे. ओके, आणि याला हा जो व्हिडिओ आहे याला आपण प्ले करून बघूयात की बरोबर त्या लेडीजच्या जागेवर तो चेहरा जो आहे तो स्वॅप झालेला आहे का. मी मीडिया प्लेअरमध्ये ती व्हिडिओ प्ले केली आणि बघा ती जी लेडी होती त्या लेडीच्या जागेवर तो चेहरा जो आहे ओल्ड वुमेनचा चेहरा, क्वालिटी व्हिडिओची थोडीशी खराब आहे, म्हणजे तुम्ही गोल्ड कॉईन्स यूज केल्या तर एच डी क्वालिटी तुम्हाला मिळू शकते, पण फेस मात्र स्वॅप झालेला आहे. मी तुम्हाला दाखवतो बघा ओरिजिनल फोटो कसा होता. बघा आता ओरिजिनल क्लिप पहिले आपण प्ले करूयात. आता ही एच डीमध्ये आहे, मी ओरिजिनल क्लिप तुम्हाला पहिले प्ले करून दाखवतो. बघा ही ओरिजिनल लेडी ही अशी होती. ओके, आणि मग ओके, तर अशा पद्धतीने फेस स्वॅप, व्हिडिओमधला फेस स्वॅप करणं हे थोडंसं अवघड टास्क असतो आणि तो देखील या ठिकाणी प्रॉपर आपल्याला होताना दिसतोय. आता इथे जी लेडी होती तिचा फेस या ठिकाणी स्वॅप झालेला आपल्याला दिसतोय. मी दोन
असं हे टूल आहे ज्याच्यामध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आपण करू शकतो. आता मी सगळ्या ऍक्टिव्हिटी नाही करून दाखवल्या कारण व्हिडिओ खूप मोठी होईल. बेसिक गोष्ट आहे, तुम्ही स्वतः ट्राय करू शकता. तुम्ही आता हे टूल जे आहे ते यूज करा, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज तुमच्या गरजेनुसार तुम्ही ट्राय करून बघा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही याला लाईक करा. पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन टूल आणि नवीन आयडिया घेऊन.